Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब जोडमोहा बसस्थान चौकात ऑटोमोबाईल दुकानाला आग. जोडमोहा तालुका कळंब बसस्थान चौकातील एम एच एकोणतीस ऑटोमोबाईल गॅरेज शॉर्ट सर्किटमुळे सोमवारी मध्यरात्री बारा वाजेच्या रात्रीच्या सुमारास आग लागली. या घटनेची माहिती मिळताच जोडमोहा येथील पोलीस पाटील सौ सुनमताई राजूरकर यांनी यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनला कळविले व यवतमाळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. या आगीला नियंत्रण करण्याकरिता कमीत कमी दोन तास लागले. एम एच एकोणतीस ऑटोमोबाईल दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. या दुकानातील या आगीत अंदाजे पाच लाख रुपये जवळपास नुकसान झाले. या दुकानाचे संचालक अमोल ठोंबरे, राहणार कळंब असे नाव आहे. सदर घटनास्थळी यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार प्रशांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली एस I Ranjit Jadhav, Lakhan Pawar, Avinash Waghade चालक भेट देऊन पंचनामा करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.